नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, हिंदू धर्मात चातुर्मासाला मोठे महत्त्व आहे. या काळात बरेच उपवास, व्रत आणि पथ्य पाळली जातात. आषाढी ते कार्तिकी एकादशी या दरम्यान 4 महिन्याचा चातुर्मास असतो. या कालावधीत कांदा, लसूण, वांगे असे पदार्थ न खाण्याची अनेक घरात पद्धत आहे. या पद्धतीचं कारण काय, त्याचं पुराणाशी काय संबंध आहे, याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. मित्रो, चातुर्मास हा पावसाळ्याचा कालावधी आहे. या काळात आपली पचनशक्ती अत्यंत कमी झालेली असते. कांदा, लसूण यासारखे जड पदार्थ खाल्ले तर त्याचा शरीरावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या 4 महिन्यात हे पदार्थ खाणे टाळावे असे आरोग्यशास्त्र सांगते. तर मित्रो, पुराणातील कथेनुसार चातुर्मासात कांदा न खाण्याचे एक कारण पुराणातील गोष्टीमध्येही आहे. समुद्रमंथनानंतर मिळालेले अमृत प्राशन करण्यासाठी देव आणि दानव यांच्यात स्पर्धा लागली होती. त्यावेळी भगवान विष्णू यांनी मोहिनी रूप धारण केले. त्यांनी अमृताचा कुंभ असुराकडून आणला. तो देवाला वाटत असताना एक राक्षसही देवाचे रूप धारण करून तेथे येऊन उभा राहिला. तो राक्षस म्हणजे राहू. राहूने अमृताचा थेंब प्राशन केला आणि त्याला बघता क्षणी भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने त्याच्या मस्तकाचे 2 तुकडे केले. त्याचे मस्तक उडेपर्यंत त्याने त्या अमृताचे काही थेंब प्राशन केले. त्यामुळे राहू अमर झाला. त्याच्या शरीराचे 2 भाग होताना सगळ्या गडबडीमध्ये अमृताचे 2 थेंब त्याच्या तोंडातून खाली जमिनीवर पडले. त्या 2 थेंबापासून कांदा आणि लसूण यांची निर्मिती झाली असं पुराणामध्ये उल्लेख आहे. मित्रो, अमृताच्या थेंबातून तयार झालेला कांदा लसूण हे आरोग्याला चांगले आहे, पण ते थेंब राक्षसाच्या मुखातून पडल्यामुळे तामसी वृत्ती वाढवणारे आहेत. चातुर्मास हा पवित्र काळ समजला जातो. या कालावधीमध्ये जास्तीत जास्त भगवंताची उपासना करावी, सात्विकता वाढेल यावर लक्ष द्यावं असे धर्मशास्त्र सांगते. या कालावधीत कांदा लसूण खाल्ले तर आपली तामसी वृत्ती वाढू लागते आणि त्यामुळे शास्त्रामध्ये कांदा लसूण चातुर्मासात खाऊ नये असे सांगितले आहे. तर मित्रो, ही होती चातुर्मास कालावधीत कांदा लसूण का खाऊ नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nityasadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.